नमस्कार मंडळी, welcome to Ganeshpawarvlogs. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत अ, कामोठा सेक्टर थर्टी फाय इथे मसाला मंत्र हॉलमध्ये, कारण अ, आपण जे गणपतीमध्ये चाळीचं डेकोरेशन केलेलं होतं त्याला कामोठ्यामध्ये टॉप टेनमध्ये नॉमिनेशन मिळालेलं आहे. तर बघूया, गणपती बाप्पा चरणी तर आम्ही त्या दिवशी प्रार्थना केलीच आहे विसर्जनाच्या दिवशी की आम्हाला बक्षीस मिळू दे. तर बघूया, आपण तिथे जाऊया, तिथे काय काय सोय आहे ते बघूया, फंक्शन कसं आहे ते बघूया आणि आपल्याला बक्षीस भेटते की नाही आपण ते पण बघूया. होप फॉर the best. तर चला जाऊया आपण त्या ठिकाणी.
ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता आपण त्या विंग मधल्या माणसांना संधी देणार आहोत. इकडे तीन संध्या झालेल्या आहेत. ही चौथी संधी योगानं त्या तृतीय क्रमांकामध्ये अतिशय टॉप कॉम्पिटिशन झाली म्हणून तो तृतीय क्रमांक आपण विभागून देतो आहे. त्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळ तृतीय क्रमांक विभागून पहिलं जात आहे सचिन म्हात्रे, मुंबईचा संस्कृती आणि परंपरा, मुंबईचं जीवन आपल्या तिसरा आणि तिसरा मित्रमंडळ.
सो फायनली आम्हाला एकशे चौदा मधून थर्ड प्राईज मिळालेला आहे आणि त्याच्यासोबत रोख रक्कम सुद्धा मिळाली आहे. तर सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आमची पूर्ण टीम दोन महिन्यापासून खूप मेहनत करत होती, त्याच मेहनतीचं फळ आणि भूमिधर राजाचा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्याबरोबर आहे याची साक्ष देणारं म्हणजे हे आमचं बक्षीसपत्र आणि त्याच्याबरोबर मिळालेली रोख रक्कम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी भूमिधाराच्या राजाचा. थांबा, फोटो घेऊया. तर तुम्ही बघितलं, आम्हाला थर्ड प्राईज मिळाला फायनली डेकोरेशनमध्ये. दोन महिन्याच्या मेहनतीचं फळ आज बाप्पाने दाखवून दिला की तो जरी आज सोसायटीतून गेला असेल किंवा अनंत चतुर्थीच्या दिवशी त्याचं विसर्जन झालं असेल तरी त्याची कृपादृष्टी तीनशे पासष्ट दिवस आमच्या सोसायटीवर आहे. त्याचंच फळ म्हणून आज आम्हाला कामोठ्यामध्ये जवळपास एकशे चौदा पार्टिसिपेंट्स होते, त्याच्यामध्ये आम्हाला थर्ड प्राईज मिळाला. खरंच या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आमच्या सर्व टीमचं पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स, जे जे ह्यामध्ये इन्व्हॉल्व होते, पूर्ण आमची फेस्टिवल कमिटीचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आभार. आणि ज्यासाठी आम्हाला प्राईज मिळाला ना तो डेकोरेशन मी ह्या व्हिडिओमध्ये याच्या पुढे अटॅच करत आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग आणि कसा वाटला आमचं डेकोरेशन हे कमेंट करून नक्की कळवा.